नमस्कार. निसर्ग कवितेसाठी प्रसिद्ध असलेले कवी नलेश पाटील यांच्या हिरवं भान या पुस्तकातली एक कविता आज मी सादर करते. तुझ्या चोचीच्या सुईत ओव पावसाचा धागा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. किती दिवसांनी आज ढग ओथंबुनी आले, चिंब थेंबांच्या नक्षीने पक्षी भांबावून गेले. लखलखीत लढीत गुंफियले साऱ्या नभा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. काठोकाठ भरलेले घन घंगाळूनी आले, थेंब थेंब रांगोळीने रान अंघोळूनी गेले. पाना पानांचे तळवे थेंब पारखती बघा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. रिम झिम झंकारत येता पावसाच्या सरी, लव लवुनी सलाम पात गवताच करी. ऋतुभर आळविती, ऋतुभर आळविती मेघ मल्हाराच्या रागा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. पुढचं कडवं मला खूप आवडतं. शुभ्र सरीची सुतळ, शुभ्र सरीची सुतळ, हाती घेऊनी कातळ, किती नितळ पाण्याचे विणे तलम पातळ. शुभ्र सरीची सुतळ हाती घेऊनी कातळ, किती नितळ पाण्याचे विणे तलम पातळ.
नभ नभलगद सोडी, नभलगद सोडी, सैल एक एक मेघा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. सारे क्षितिज धुक्याने पार आहे पुसलेले, पाण्यालाही तरंगाचे गोड हसू फुटलेले. तुझ्या निळ्या अंगणात, तुझ्या निळ्या अंगणात इंद्रधनुष्याच्या बागा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. तुझ्या चोचीच्या सुईत ओव पावसाचा धागा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा, माझ्या चातक मैतरा शिव फाटलेल्या जागा. कवी नलेश पाटलांची ही कविता आणि माझं सादरीकरण कसं वाटलं ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या काव्यमाला या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.